विश्व योग दिनाच्या कार्यक्रमात डॉक्टर हिनाताई गावित यांनीही केला योगाभ्यास. मोदीजींच्या प्रेरणेमुळे जगभरात योगाभ्यास सुरू झाला, डॉक्टर हिनाताई गावित यांचे वक्तव्य. विश्व योग दिनाचं औचित्य साधून विश्व योग संयोजन समिती आणि जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आज शनिवार दिनांक 21 जून रोजी सकाळी 7 वाजता GT Patil महाविद्यालयाच्या मैदानावर भव्य योग शिबिर पार पडले. माजी खासदार महासंसदरत्न डॉक्टर हिनाताई गावित यांची या शिबिरात प्रमुख उपस्थिती होती. मैदानावर स्वतः उपस्थित राहून त्यांनी सहभाग घेतला आणि सर्व योगासने करत योगाभ्यास केला आणि त्यानंतर सर्व उपस्थित मान्यवरांसह नागरिकांशी त्यांनी संवाद केला. त्याआधी डॉक्टर हिनाताई गावित यांनी विश्व योग दिनाच्या शुभेच्छापर भाषणात सांगितले की अंतर्मनाची आणि शरीराची निगा राखण्याच्या दृष्टिकोनातून योगाभ्यास किती महत्त्वाचा आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्यामुळेच जगाला माहीत झाले. त्यांच्या प्रेरणेतून योग प्रशिक्षणाचा उपक्रम सुरू झाले आहेत. तथापि सर्व घटकांनी या उपक्रमाच्या माध्यमातून एकत्र येणं आणि केवळ 21 जून या एकाच दिवशी योग न करता वर्षातील 365 दिवस प्रत्येकानं करणं अपेक्षित आहे, असंही डॉक्टर हिनाताई गावित म्हणाल्या. विश्व योग संयोजन समिती, जिल्हाधिकारी कार्यालय, पतंजली योग समिती, भारत स्वाभिमान न्यास, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, गायत्री पवार, GT Patil महाविद्यालय, शिक्षण अधिकारी माध्यमिक व प्राथमिक, जिल्हा परिषद नंदुरबार यांच्या सहकार्यानं 11व्या योग दिनानिमित्त हे एकदिवसीय योग शिबिर आयोजित करण्यात आले होते. योगासन, सूक्ष्म व्यायाम यांचं प्रशिक्षण याप्रसंगी देण्यात आले. पतंजली योग समिती महाराष्ट्र राज्य पूर्वचे प्रभारी नांदेड येथील अनिल अमृतवार यांनी योग संदर्भात प्रमुख मार्गदर्शन केले. भारत स्वाभिमान न्यासाचे जिल्हा प्रभारी नवनीत शिंदे, पतंजली योग समितीचे ND Mali, SN Patil, GTP महाविद्यालयाचे प्राचार्य महेंद्र रघुवंशी, गायत्री परिवाराचे शालिग्राम पाटील यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर तसेच योग समितीचे प्रसिद्धी प्रमुख महादू हिरनावळे उपस्थित होते. Prashna Chinha News network, Shahada.